मी माफी बिफी काही मागणार नाही. कुणीतरी प्रेस घ्याव्याला लावली का काय हे त्यांनी विचारावं, पण माझी आपल्याला हात जोडून पाया पडून विनंती. एक मिनिट. देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा फोकस डायव्हर्ट व्हावा यासाठी केलेली प्रेस कॉन्फरन्स. हे पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केला आहे, तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे SP ऑफिसच्या समोरचं, ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका. गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा, त्यांनी रिवाइंड पाहावं. आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचं वगैरे काही संबंध नाही. त्या काय माझ्या दुश्मन नाही, माझी आणि त्यांची नीटनाटकी ओळखही नाही, बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करू.
काल बीडचे आमदार सुरेश धस अण्णा यांनी बोलता बोलता रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी आणि सपना चौधरी यांची नावं घेतले. सुरेश धस अण्णा बोलताना म्हटले, आमच्या इकडे भरपूर इव्हेंट होत असतात आणि या इव्हेंटसाठी रश्मिका मंदाना, सपना चौधरी या महिला ॲक्टर येत असतात. त्यामध्ये बोलताना ते असंही म्हटले, प्राजक्ता ताई देखील इकडे येत आहेत वाटतंय. फक्त ते एवढंच म्हटले होते, प्राजक्ता ताई देखील इकडे येत आहेत. आमच्या इकडे भरपूर मोठ्या प्रमाणात इव्हेंट मॅनेजमेंट चालतो. त्या कोणत्याही व्यक्तीला इव्हेंट मॅनेजमेंटचा कोर्स करायचा असेल त्यांनी आमच्या परळीमध्ये, बीडमध्ये यावे, इथं त्याचं प्रशिक्षण घ्या आणि पूर्ण भारतामध्ये त्याचा प्रसार करा. पुढे सुरेश धस हे देखील म्हणाले, कोणाला चित्रपट करायचा असेल, कोणाला इव्हेंट मॅनेजमेंट करायचं असेल, त्यासाठी सर्वांनी बीडमध्ये या, तुम्हाला सर्व कॉन्टॅक्ट मिळून जातील. सुरेश धस यांनी बोलताना प्राजक्ता माळीचं नाव घेतलं म्हणून marathi अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यामध्ये प्राजक्ता माळी म्हटल्या, मी एवढे दिवस शांत बसले होते, परंतु काल ऐकल्यानंतर आता मला बोलण्यासाठी भाग पाडलंय. अगोदर प्राजक्ता माळी काय म्हणाल्या ते पाहू आणि याच्यावरती सर्वात अगोदर प्राजक्ता माळीचं नाव कोणी घेतलं होतं ते देखील पाहू. तर चला पाहू प्रेस कॉन्फरन्समध्ये प्राजक्ता माळी नेमकं काय म्हणाल्या होत्या.
आणि ही माझी शांतता माझी मूकसंमती नाहीये. मी माझ्यासारख्या अनेक महिला कलाकार या सगळ्यांची ही हतबलता आहे. हे शांत राहणं तुम्हा सगळ्यांमुळे कुठे ना कुठेतरी आमच्यावर बेतलेलं आहे.
एक व्यक्ती आपल्या कुठल्या तरी रागाच्या भरात, उद्वेगाच्या भरात काहीतरी बरळून जाते. त्यानंतर त्या दोन वाक्यांचा मीडिया हजार व्हिडिओ करतो, तेवढेच शब्द पकडतो, त्याच्यावर हजार व्हिडिओज बनतात यूट्यूब चॅनल्सवर. मग एका सेलिब्रिटीला त्याच्यावर वक्तव्य करणं भाग पाडलं जातं. मग ती बोलते, मग परत पहिल्या व्यक्तीला वाटतं आता आपण बोललंच पाहिजे, मग ती परत व्यक्ती बोलते, मग आता परत बोलणं क्रमप्राप्त होतं कारण आता नाही बोलली का गप्प बसली का मागे हटली, मग ही परत व्यक्ती बोलते. ही चिखलफेक चालू राहते, महिलांची अब्रू निघत राहते आणि सगळ्यांचं मनोरंजन होतं. हे होऊ नये, सगळ्या समाज माध्यमांसमोर ही चिखलफेक होऊ नये म्हणून मी यात पडले नाही. मी शांत बसणं हा पर्याय स्वीकारला. या गटारात मी दगड टाकणं योग्य समजलं नाही. ऑल्सो मला असं वाटलं की हा विषय इतका खोटा आहे, ही गोष्ट इतकी धादांत खोटी आहे, त्याला काही बेस नाही. एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सत्कार स्वीकारताना काढला गेलेला एक फोटो, ती आमची एकमेव भेट, धन्यवाद हा एकमेव एकमेव संभाषण, एक शब्द, याच्यावरून एवढी आवई उठावी, त्याला मी का प्रतिउत्तर देऊ? जेव्हा त्या गोष्टीवर मी भाष्य करते, 10 लोकांपर्यंतची गोष्टी 1000 लोकांपर्यंत पोहोचतात. ती जर गोष्ट खोटीच असेल तर ती किती काळ टिकणार? त्या गोष्टीला आपण किती महत्त्व द्यायचं? म्हणून मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. शांत बसणं मी योग्य समजलं आणि याला भरपूर साथ होती ती मी ज्या व्यक्तींबरोबर काम करते, ज्या संचाबरोबर काम करते, माझं कुटुंब, माझा मित्रपरिवार, सगळे आप्तेष्ट, महाराष्ट्रातली जनता, प्रेक्षक ज्यांचं प्रेम आहे माझ्यावर, कोणीही माझ्यावर एका शब्दानंही कधी शंकेच्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही, कधीही मला विचारलं देखील नाही. प्रत्येक जण भेटला त्यावेळी हे म्हणाला, प्राजक्ता योग्य करतेस, शांत राहा, धीरानं सामोरी जा. या अशा आवया उठतात आणि निघून जातात, सरपास होतात, तू शांत राहा, धीरानं सामोरी जा. ह्या सगळ्यांचा माझ्यावरचा विश्वास नाही, मी आधी पूर्ण करेन माझं सगळं.
Sorry for interrupt you. माईकमध्ये सर्व इको होतो, त्याच्यामुळे तुम्ही फक्त माईक विदाऊट माईक तुम्ही बोलाल ना, बेटर राहील ते. Sorry for interrupt.
तर ह्या सगळ्या ज्या आवया असतात, जशा निघतात तशाच निघून जातात. असं सगळं असल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा आणि माझ्यावरचा विश्वास इतका दांडगा होता, ही माझ्यासाठी अत्यंत जमेची बाजू होती. त्यामुळे मला माझ्या चारित्र्यावरचं एक्सप्लेनेशन द्यायला समोर यावं अशी गरजच वाटली नाही. आज ही वेळ येतेय, ही अत्यंत नामुष्की आहे आणि ती वेळ आली आहे कारण एक लोकप्रतिनिधी याच्यावर टिप्पणी करतात.
एखादी रुमर आहे, रुमरचंही खरं त्याला स्थान नाहीये, पण एखादी असंच उठलेलं वावटळाविषयी जेव्हा लोकप्रतिनिधी, जे लोक ज्यांना आपण जनतेनं निवडून दिलंय, आपले प्रश्न विधिमंडळात जाऊन त्यांनी आपले प्रश्न मांडावेत, आपल्यासाठी न्याय मागावा, आपल्या हक्कांचं रक्षण करावं, आपलं रक्षण करावं, अशी ज्यांच्याकडून आपली अपेक्षा आहे, अशी मंडळी जेव्हा आपल्यावर चिखल फेक करतात तेव्हा ही गोष्ट गांभीर्यानं घेण्याची वाटली मला आणि म्हणूनच आज मी तुम्हा सगळ्यांसमोर आले. काल जर हे असं बोलले नसते तर मी तशी शांत बसले होते आणि मी याच्यावर कधी कधी भाष्य केलं नसतं, पण काल त्यांनी ते वक्तव्य केल्यामुळे मला आज तुम्हा सगळ्यांसमोर यावं लागलं. कारण जेव्हा एक लोकप्रतिनिधी असतो जो हजारो लाखोंचं नेतृत्व करतो, लाखो जनता त्यांच्या विचारांना फॉलो करते, जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांची विचारधारा लाखोंची विचारधारा होते, ते त्या गोष्टींवर कुठेतरी ठसा उमटवतात आणि खरी आहे असं भासवतात, तेव्हा मात्र ही फार गंभीर बाब होऊन जाते. माझा एक बेसिक प्रश्न आहे सुरेश धस साहेबांना, तुम्ही एक राजकारणी आहात, आम्ही एक कलाकार आहोत. तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय, टीका करताय, तुमचं जे काय चालू आहे, तुमचं जे काय चालू आहे लखलाभ, तुम्ही ते करत राहा. या सगळ्यांमध्ये तुम्ही कलाकारांना का खेचता? आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय? बीडमध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते? बर, ते इव्हेंट मॅनेजमेंट विषयी काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट, मान्य, पण मग महिला कलाकारांचीच का नावं येतात का? परळीला कधीच कोणी पुरुष कलाकार गेला नाही का हो कार्यक्रमाला? त्यांची नावं का नाही येत? इव्हेंटमेंटचं तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचंय तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना. महिलांची नावं घेऊन अतिशय कष्टानं ज्या महिला अतिशय छोट्या फॅमिलीमधून येऊन संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आणि आपलं एक नाव कमवतात, त्यांची प्रतिमा ते असं बोलून डागाळतात, हे कितपत योग्य आहे? तुम्हाला उदाहरण द्यायचे, तुम्ही पुरुष कलाकारांची नावं द्या, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या महिलांची नावं घेतली, त्याचा वापर केला, गैरवापर केला. त्यांनी स्वतःचा TRP वाढवण्यासाठी महिलांची नावं घेतली, अतिशय कुत्सितपणे टिप्पणी केली, अतिशय कुत्सितपणे. एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणं, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे. आणि फक्त परळी नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि यापुढेही करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात. याआधीही हजारो नेत्यांबरोबर, प्रतिथयश क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत. मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का? हे एक महिला म्हणून, महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही. बरं, ते जे बोललेत ते इतकं इतकं कुत्सित आहे. अच्छा, त्या पण येतात का परळीला? अच्छा. कोणाला जर नवा चित्रपट वगैरे करायचा असेल तर परळी पॅटर्न अवलंबावा, त्यांचा जे काय जवळचा पत्ता वगैरे. काय म्हणायचंय काय तुम्हाला? तुम्ही फक्त महिला कलाकारांच्या चारित्र्यावर शिंतोडे नाही उडवत आहात, महिलांच्या कर्तृत्वावर सुद्धा तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय का? कुठल्याही पुरुषाच्या किंवा राजकारण्याच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का? कष्टांनी आणि मेहनतीनं एखादा माणूस मोठा होतो, याच्यावर तुमचा विश्वास का नाही बसत?
प्राजक्ता माळी यांच्या याच प्रतिक्रियेला उत्तर देत अनेक लोकांनी प्राजक्ता माळीला सुनावलंय. या अगोदर तुमचं नाव सर्वात प्रथम एक महिन्या अगोदर करुणा मुंडे यांनी घेतलं होतं, मग त्यावेळेस तुम्ही शांत का बसल्या? त्यावेळेस जर तुम्ही बोलल्या असत्या तर कदाचित आज तुमचं नाव घेण्याची हिंमत कोणामध्ये झाली नसती. करुणा मुंडे हे धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत. करुणा मुंडे यांनी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, धनंजय मुंडे यांच्या अनेक महिला कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यामध्ये प्राजक्ता माळी यांचं देखील त्यांनी नाव घेतलं होतं. परंतु त्यावेळेस प्राजक्ता माळी यांनी त्यांच्या प्रतिक्रियेला कोणतंही उत्तर दिलं नव्हतं. आणि काल आता जेव्हा सुरेश धस अण्णा यांनी प्राजक्ता माळीचं नाव घेतलं तेव्हा प्राजक्ता माळी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. प्रेस कॉन्फरन्सवरती लोक देखील म्हणाले, कोणाच्या सांगण्यावरून प्राजक्ता माळी आपण प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत, सर्वांना ठाऊक आहे. मित्रांनो, प्राजक्ता माळी यांच्या प्रतिक्रियेवरती आपल्याला काय वाटतं? ते योग्य बोलल्या की सुरेश धस अण्णा योग्य बोलले? कमेंट करून नक्की कळवा.